शांता, गेला का विशाल?
हो हो आताच गेला, जेवण वगैरे केलं आणि गेला.
सांगितली ना गावी जायचं आहे म्हणून राधा अक्काच्या, नाही तर बस हं, ते शहरातच जाईल जिथं राहतात तिथं.
नाही नाही सांगितले मी, कालच सांगितले त्याला, राधा अक्का गावी गेले आहेत म्हणून.
हा, शांता, ते काहीतरी कार्यक्रम म्हणत होती ना, हं, सातव्या महिन्याचा कार्यक्रम आहे म्हणत होती ना, कधी आहे?
आता आजची अमावस्या आहे, मग उद्यापासून उजेड लागणार आहे. आता कधी करतात तर का माहीत बाबा, सांगीन म्हणत होते फोन करून.
हा शांता, ते फॅन गिन चालू करत जा ना, हा पोचा लावते तर सगळा ओला ओला करून ठेवते.
केली होती पंखा चालू, लाईट गेली. उमटवले का सगळे पाय उमटवले?
नाही नाही उमटले नाही, पण ओला ओला लागत होता. थोडासा वारल्या कपड्यांना पुसत जा चांगल्यानं. अं, बनव ना ताट बनव, चल जेवण करून.
हो तुमच्या बनवून देते ताट, तुम्ही करा जेवण.
काहून तू नाही करत का?
नाही हो, आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे नाही का, उद्यापन आहे आज.
आजचा आहे का उद्यापन?
हो हो आजचा आहे उद्यापन. अहो पण ते केळी बिळी आणून नाही झाल्या आणि पुस्तकही आणून नाही झाल्या. जाता का तुम्ही? आणल्या असत्या.
नाही नाही शांता, मी तर वावरात चाललो आता. विशाल गेला आहे ना, येणार आहे ना आजच वापस, सांगून दे त्याला.
म्हटली मी विशालला तर तो सायंकाळपर्यंत येईन म्हणे, त्याचं काम आहे म्हणे, कॅफेमध्ये काम आहे म्हणे, तर सायंकाळ होईल म्हणे. मग आता पाहिजे बाबा दोन वाजेपर्यंत ठीक आहे चालेल, बायांना तीन वाजे सांगून देईन मी यासाठी. आता हा सोनूही पेपर आहे म्हणत होता.
एक काम कर ना, ते रमेश गिमेश जात असेल तर सांगून दे.
हो तसाच काही करावं लागेल. आता आंघोळ करतो आणि पाच फुलाच्या झाडाच्या फांद्याही आणायच्या आहेत, आणायला जाते बेलपत्ती बिलपत्ती आणि विचारून घेते कोणत्याला.
बनव ना पटकन ताट बनव बरं.
हो हो बनवते बनवते, हातपाय धुवा ना तर पटकन.
भाजी कशाची बनवली शांता?
भाजी ना वांग्याचीच बनवली.
अरे ते तुरीच्या शेंगा आणलो होतो ना, दाण्याची भाजी काऊन नाही केली?
अहो त्या शेंगा ना ताईच्या गावी पाठवली, थोडासा वालाच्या शेंगाही पाठवली, तुळीच्या शेंगा पाठवली आणि हरभऱ्याची भाजी पाठवली.
हो का?
मी का म्हणते आज वेळ मिळेल तर तोडून घ्याल शेंगा, आणून घ्याल, मग उद्या बनवीन मस्त दाण्याची भाजी.
बस मलाच आणायला सांगत जा, तू येतच नको जाऊ वावरामध्ये.
हां राहू द्या, नको आणा, उद्या येईन वावरामध्ये, आज तर नाही जमणार माझा. आई काहून नाही आल्या तर जेवण करायला?
आता नाही जेवण करू म्हणत आहे आई, पोटामध्ये बरोबर नाही वाटत म्हणत आहे, गुळगुळ गुळगुळ करते म्हणत आहे पोट.
रात्री मस्त भाजी खाल्ला ना, चांगली लागली चांगली लागली म्हणून म्हणून मस्त भाजी खाल्ला जास्त वाजता. रात्री जेवण करत होते तेव्हा म्हणीन म्हटले की आई जास्त भाजी नका खाऊ म्हणून, गरम होते, फालतू त्रास होईल तुम्हाला म्हणून.
काहून नाही बोलली तर मग म्हणायला पाहिजेत होता ना.
नाही बाबा चांगल्यासाठी बोलला तर मग वाईट लागते. बोलली असती चांगल्यासाठी ना आईंना वाटलं असतं का पाय मी जेवत आहो, मी भाजी खात आहो तर मला टोकते म्हणून, हं कमी भाजी खा म्हणते म्हणून. आला तर होता तोंडात पण नाही बोलली मी.
एक काम कर कोणता, चहा वगैरे बनवून देऊन दे आईला.
अहो बनवून दिली, मग अशीच दिली चहा बनवून.
अरे ना ते सामान लागते म्हणत होती ना, पूजेचं सामान लागते म्हणत होती ना तू रात्री?
हो जाता ना आता जेवण केल्यावर?
नाही नाही कोणता, माझ्या नाही जमणार.
बापा रात्री तर विचारले तर हो म्हणाले ना तुम्ही.
अरे हो म्हटलं, पण आता त्या माझ्या मावस भावाचा फोन आला होता ना.
का म्हणत होते भाऊजी?
ते मुलगी बघायला येऊन राहिले.
कुठली मुलगी आपल्या गावी येऊन राहिले? आपल्या गावी कोणाची मुलगी आहे दाखवता त्यांना तुम्ही?
अरे आपल्या गावी नाही, ते एक आहेत माझ्या ओळखीचे, त्यांच्याकडे आहे मुलगी. हं, मागे असं सांगितलं तर दाखवा म्हणत होते.
मग फोन केले होते का मुलीवाल्यांना?
हो हो फोन वगैरे लावलो होतो, या म्हणाले तर आता येत आहेत ते.
कोण आहे तर मुलगा कोण आहे? त्या भाऊजीचे मुलं का लग्नाचे होऊन गेले?
नाही नाही, ते माझ्या मावस भावाच्या साड्यासाठी मुलगी पाहिजे आहे.
बापा बापा, ते तर दोन तीन वर्ष झालं ना लग्न करून राहिले, तर जमायचंच आहे का त्यांच्या लग्न?
हो जमायला आहे म्हणूनच येऊन राहिले ना बघायला. तूही ना कशा गोष्टी करते तर माहीत नाही.
तीन वर्ष झालं लग्न करून राहिले, अशी कशी मुलगी नाही मिळून राहिली त्यांना? मार बघत असतील अशी मुलगी पाहिजे तशी मुलगी पाहिजे म्हणून. मागच्याही वर्षी एक मुलगी दाखवले होते तुम्ही, नाही पसंत केला ना. फालतूमध्ये कशाला दाखवता तर माहीत नाही अशा माणसांना.
अरे कोणता तसा राहते का? हं? आपण मुलगी दाखवला तर ते पसंत केलं पाहिजे असं राहते का? आता वेगवेगळी पसंत राहते. आणि मागच्या वर्षी त्या मुलाने पसंत नाही केलं असं नाही, मुलाला मुलगी आवडली होती पण मुलीवाले नाही म्हणाले.
हो का, काहून नाही म्हणाले तर?
अरे पोराचा पेमेंट कमी आहे म्हणत होते. आता मागच्या वर्षी पंचवीस हजार होता, आता यावर्षी तीस हजार झाला म्हणते.
बापा तीस हजार पंचवीस हजार आहे तरी अजून किती पाहिजे? तर एखाद लाख रुपये पाहिजे महिन्याचा पेमेंट.
हो तसंच काही असेल आता. तू एक काम करून घे कोणता, हं? शांताताईच्या घरी जा ना, ते बोलवत असतील ना सामान, कोणतं सामान लागते तर.
अहो हेच उद्यापनासाठी केळी आणि पुस्तकं वगैरे नाही का?
हो तर शांताराम भाऊ जाईल, नाही तर विशाल जाईल, कोणीतरी जातीलच, बोलवून टाक त्यांच्याकडेच.
हो बापा आता तसाच करावं लागेल.
जा ना तर तुम्ही जेवण करतो जा, नाही तर चालले जातील तर उपा देईल.
हां कशाला जाऊ तर फोनच लावून घेते ना, फोन लावून सांगून देते.
कुंता, अ कुंता, अहो शांता आली हो, बोलावून राहिली.
पाय पाय शांताबाई चाली म्हणते घरी, जा जा जा.
हो येते येते.
बस ना शांता, उभीच आहे.
हां जायचं आहे ना काकू म्हणून बसत नाही.
अहो बापा जाशील ना, बस ना, नाही तर मग जा बापा अंदर, कुंतासोबत बोलायचं आहे तर.
नाही नाही काकू येऊन राहिली ना.
हो रमेश जेवण करून राहिला तर जेवण देत असेल.
तुमचं जेवण झालं का तर काकू?
नाही हो बापा शांता, माझ्या पोटात बरं नाही वाटत आहे, घळघळ घळघळ करून राहिला पोट.
<laughs> का खाल्लं तर काकू?
काही नाही, ते का हरभऱ्याची भाजी नाही का रात्री बनवलं होतं कुंतानं, तर तेच खाल्ली बापा, त्याच्यानंच असेल गुळगाळ गुळगाळ करून राहिला.
जास्त खाल्ले असेल, गरम होते पोट झाडते बापा ते हरभऱ्याची भाजी.
अहो उठ कुंता, बाजूला हो बाजूला हो पटकन हो.
<laughs> हे आई ना काऊन कोणता काऊन अशा काकू धावत गेले? ताई पोट झोमून आला असेल त्यांच्या म्हणून गेल्या त्या, <laughs> लागली असेल जोरात. असं का? मस्त भाजी खाल्ला असतील रात्री. हां नाही हरभऱ्याची भाजी चांगली खाल्ला असतील. हां आता झाडून राहिला पोट.
तेच तर ताई, मस्त जेवल्या ना पोटभर आणि जास्त भाजी खाल्ला. चांगली झाली चांगली झाली म्हणून म्हणून. बरं झालं ताई आली तर, आता फोनच लावत होती मी. हो का, कशासाठी लावत होती फोन? ताई महालक्ष्मीच्या पुस्तकं वगैरे बोलवली का? नाही ना हो, नाही कोणता नाही बोलवली. त्याच्यासाठीच करणार होती का फोन? हो ताई, पुस्तकं आणि हे फळं बिळं. मी म्हटले बेलपत्ती वगैरे न्यायची आहे आणि पाच फुलांच्या झाडाच्या फांद्या लागतात पाच, तेही घेऊन जाते म्हटली. आता कोणता मग सांगून देशील माझ्यासाठी पण? का सांगून देईन ताई? अहो पुस्तकं आणि हे फळं सांगशील, केळी आणि शेप आणतील. काहून ताई भाऊजी नाही चालले का? नाही ना हो बापा, ते तुझे भाऊजी वावरात काम आहे म्हणतात, तर नाही जमत म्हणतात. विशाल जात असेल ना? विशाल तर आपल्या आत्याच्या गावी गेला, ते भाजी नाही का हरभऱ्याची नेऊन दिला आणि थोड्याशा तुळीच्या शेंगा पाठवली, वालाच्या शेंगा पाठवली. तर आता तोही चार पाच वाजतील म्हणे यासाठी. हो बापा, काहून तर कोणता तू तर आता म्हणत होती ना मला हं फोन करणार होती म्हणून. हो तर त्याच्यासाठीच फोन करणार होती की माझ्यासाठी पण पुस्तकं आणि फळं वगैरे आणतील म्हणून. माय माय, ते जाबाई नाही जाऊन राहिले का? नाही ना ताई, ते त्यांचे मावस भाऊ येऊन राहिले तर मुलगी बघायला चालले. कोणासाठी मुलगी पाहून राहिले? त्या भाऊजीच्या ना साळ्यासाठी. हो का, मग बापा आता कसं करायचं, आता कोणाजवळ बोलवून तर हं? मी म्हटले गुड्डीचे बाबा जात असतील तर सांगून देते बापा. हो ना ताई, आता कसा करून? झाली का तर कोणता तुझी पूजा बिजा करून झाली? नाही नाही ताई, व्हायची आहे पूजा करून. आयता आयता सगळं झाला म्हणा माझं, हार बीर होऊन झाली, आंब्याचे पानाची तोरण बिरण पाटाला लावून झाली, आता पूजा करायच्या बाकी आहे. आता नाही म्हटलं तरी एक तास लागते नाही का पूजेला? हो ना ताई, एक तास तर लागतेच पूजेला, महात्म्य वगैरे वाचावं लागते ना, हं, गुरुवारची श्री महालक्ष्मीची कथा वाचायला लागते. माझं तर व्हायचंच आहे, हारी बिरी होऊन व्हायचंच आहेत माझ्या. फुलं बिलं आणून ठेवली. मग कोणता बायांना सांगितले का तू? हं? बायांना सांगितली जाऊन उद्यापन आहेत आज? नाही ना ताई, नाही सांगितली. आता पूजा वगैरे करते म्हटली, मग जाऊन सांगते. कोणता पूजा करून जाशील सांगायला तर मिळणार आहेत का तुला कोणी घरी? कुठं वावरा बिवरात जातील बाया. ताई तू चालली का सांगायला मग? हो आता इकडेच्या इकडे सांगून देते म्हणत होती, तर सांगून दे ना ताई. मग आधी तुझ्या घरच्या उद्यापन होईल, मग त्याच्यानंतर मी त्याच बाया आपल्या घरी बोलवीन. हो तशी कर मग. अं, किती वाजेचा वेळ देऊ? पहा बाबा आता किती वाजेचा वेळ देते तर. मी का म्हणतो कोणता तीन वाजेचा वेळ देऊन देऊ बायांना नाही का? आधी पाय बी धुवून द्यावं लागते, मग त्याच्यानंतर नाश्ता बिस्ता द्यावा लागते. हं? एका घरी एक तास लागते कोणता, मग आमच्याच घरी चार वाजतील नाही का, मग तुमच्या घरी येतील बाया. हो ना ताई, जमते ना तसं, तीन वाजेचा वेळ दे त्यांना, मग मी त्याच बाया आणीन आपल्या इथं. हो आणि तू पण ये हां, तीन वाजेच्या आधीच येऊन जा, पाच मिनिटाच्या आधीच. हो हो येईन ना येईन, नाही तर म्हणशील माझ्या बहिणीनं मलाच नाही सांगितलं ना बापा. नाही ना ताई नाही, येईन ना. सात जणीला बोल बाबा म्हणतो हं? रजनी, दुर्गा, अजून ललिता, ह्या झाल्या तिघ्या जणी. मग हे सूर्यकांता आहे, कावेरी आहे आणि तू, म्हणजे तीन सहा, सहा जणी झाल्या नाही का? अजून एक जणी पाहिजे. कोणाला सांगू बाबा अजून? ह्या सरपंच ताईला सांगून द्या ना. अरे हो खरा, म्हणजे होतात सात जणी. पण कोणता हा कसा करायचा तर सामानाचा हं?
हो ना ताई, मला तर मोठा विचार आला बापा, कालच बोलवायला पाहिजेच होतं सामान. जाऊन का नाही तर कोणता मग आपण हं, पूजा बिजा झाल्यानंतर. ताई पूजाच करायला किती अकरा वाजतील, हां कधी जाऊन कधी येऊन. हो बापा तो पण आहे. ताई एक काम कर ना, तर विशालला फोन लाव, लवकर यायला सांग, दोन वाजेपर्यंत याला तरी चालते. हो बापा आता तसेच करून पाहते आता. का थांबणार आहे आपल्या आत्याच्या इथं? अहो नाही, तो तर तिथून लवकरच येईन म्हणत होता, काम आहे म्हणे त्याच्या, काही काम असेल कॅफेमध्ये काम आहे म्हणे, तर उशीर लागेल म्हणे. हो का, विचारून पाहिजे बापा. हो आता काहीतरी करावंच लागेल ना. चल ठीक आहे, तू कर पूजापाठ, मी जाते पटकन सांगते बायांना आणि मग मी पण पूजापाठ करते. ताई मग फोन लावशील तसं? हां हो हो लावीन लावीन. हा पोरगाही ना काही सांगत नाही, आता इकडे आला तर सांगायला पाहिजे ना. मी मार धुंडून राहिले त्याला, जेवण करून राहिला ना आपल्या मामाजीसोबत. आणि मी म्हणते याची शाळेची वेळ होईल, हा केव्हा जेवण करेल केव्हा का करेल म्हणून बघून राहिली इकडे तिकडे. वाटलं नाही मला इकडे आला असेल म्हणून. चिक्कू राहिला तेव्हा येते, नाही तर असा येत नाही. हो चिक्कू दादा आहे का म्हणून विचारत होता, आला ना. कशाची भाजी केली तर वहिनी? मी ना भाजी नाही बनवली, रात्रीचीच आहे. कशाची भाजी आहे तर रात्रीची? हरभऱ्याची भाजी बनवली होती तर तेच वाचली आहे तर होते आता. वहिनी कुठून आणले हरभऱ्याची भाजी? ह्या काकूच्या वावरातून आणली. असा म्हणजे तुम्ही पण गेल्या होत्या का? हो मी गेली होती, कुंता आली होती आणि शांताताई आणि हे रजनी, आम्ही चार जणी गेला होता. मस्त काम आहे वहिनी. हां मला बोलवलं नाही गेल्या तर. मी तिथं दुकानात गेली होती, काही मला माहीत नव्हता. मग तेवढ्या त्या ह्या कुंताना शांताताई आल्या, त्या काकूच्या मागे लावला ताईनं, हं हरभऱ्याची भाजी खुडायला जाऊ का म्हणून जाऊन का म्हणून. मग मी एक टोंपा मारून दिली, मी येऊ का म्हणून. माहीत आहे ना काकू कशी आहे तर मग म्हणून मी काही बोलवले नाही बापा. त्यांच्या वावरात वगैरे जाताना तुम्ही आणून घ्याल एखाद्या दिवशी भाजी खुडून. हं कुठं खुडायला वेळ मिळते वहिनी, सायंकाळपर्यंत कामच राहते त्यांच्या वावरामध्ये. म्हणायच्या ना एखाद्या दिवशी हं तोळाची मुठभर भाजी खुडायची आहे म्हणून. बापा कावेरी कामं बिमं होऊन गेले का? हां माहेरी आली इकडे तर. आता गावच्याच माहेर आहे, कधी येऊ शकते मी. हो म्हणा तुझी मजा आहे असं. आणि तुम्हाला सजा आहे का? नाही नाही बापा, मला कशाची सजा राहील, मी मजेतच आहे. बापा ललिता ताई आपल्या नंदेला तर बाहेरच उभे ठेवले तुम्ही तर. हे सूर्यकांता इकडे आहे मग. शांताबाईंनी आमच्या घरी गेल्या होत्या का? हो ना, आरपार घुसली, दरवाजे खुलेच ठेवले ना, इकडे आली आहे. हे कावेरी दिसली की नाही तर आली मी. पंचायत करायला आली असेल कावेरी, काहून आली म्हणून. काहून तर बहिणी काही ब्लाऊज वगैरे शिवायला आणले का? नाही हो सूर्यकांता, ब्लाऊज वगैरे शिवायला नाही आणले. बरं झाला कावेरी इथंच आहे तर आता कावेरीच्या घरी जाणार होती. आमच्या घरी काहून कोणतं काम आहे वहिनी? आज मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आहे ना, तर उद्यापन आहे आज, तर बोलवायला आली मी तुम्हाला, उद्यापनासाठी याल मग. ललिता तू पण येशील? हो हो ताई येईन ना. किती वाजे आहे तर? तीन वाजे आहे तर पावणे तीन वाजेपर्यंत या मग. हं, तिघी जणी जमेल की नाही तर सूर्यकांता, की कपडेच आहेत शिवायचे?
नाही नाही ताई, येईन ना येईन. उद्यापनासाठी बोलवून राहिल्या श्री महालक्ष्मीच्या. येईन बापा येईन मी. कोणता वहिनी करत असतील ना उद्यापन आज? हो हो ते पण करत आहे. आता तिच्या घरूनच आली मी. सांगायला नाही आली ना वहिनी? मी आली ना सांगायला, मग आमच्या घरूनच तुम्हाला नेणार आहे आपल्या घरी. हो का, या मग. हां कावेरी, ललिता या मग. हो हो वहिनी हो. चला ना शांताताई आतमध्ये चला, चहा बिया बनवते मस्त. आता कावेरी ताई आल्या आहेत, हे सूर्यकांत ताई आहे. नाही नाही ताई मी नाही येत, दारं वगैरे खुलेच आहेत बाबा. समोरच्याही खुल्लाच आहे आणि मागच्याही खुल्लाच आहे. आताच तर शांता वहिनी म्हणल्या. मी चालले बाबा घरी, मी नाही पेत चहा बिया. बनवा बनवा, कावेरी आहे आणि शांता वहिनी आहेत. नाही हो ललिता, माझी पूजा बिजा व्हायचीच आहे, मी चहा नाही पेत आता पूजा झाल्याशिवाय. पटपट सांगते म्हटली आणि पूजा करायची आहे अजून. मी निघते, तुम्ही या पावणे तीन माझे टच व्हा घरी. हो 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 येऊ ना.
इंदू का सांगितले तू का आणायचं आहे म्हटले?
हट बापा, तुमच्या ना लक्षात राहत नाही, राहू द्या नका आणू. गावातच येईल भाजीपालावाला तर घेऊन टाकेन.
अरे सांग ना, मगाशी फोनवर बोलत होतो तर तू सांगितली म्हणून माझ्या काही लक्षात राहिलं नाही.
टमाटर सांगितली होती एक किलो आणाल म्हणून.
आणि अजून काहीतरी सांगितली होती.
अहो जिरा संपला आहे तर जिरा आणाल म्हटले. इथं गावच्या दुकानामधला बरोबर राहत नाही जिरा.
ठीक आहे ना मग.
राहील ना लक्षात, नाही तर लिहून घ्या एखाद्या चिठ्ठीवर.
नाही ना बाबा, राहील ना लक्षात राहील.
ये ये शांताबाई ये. का झाला इंदू, सरपंच भाऊच्या लक्षात का राहत नाही? काही नाही शांताताई, यांना मी म्हटली एक किलो टमाटर आणाल आणि जिरा आणाल, तर यांच्या लक्षातच नव्हता. हो जी भाऊ, हे दोन सामान सांगितलं तर लक्षात नाही राहिलं का तुमच्या?
नाही नाही वहिनी, तशी गोष्ट नव्हती. मी बोलत होतो फोनवर आणि हे मागे येऊन सांगायला बसली. मग आता फोनवर बोलताना कुठे लक्षात राहील का?
का बाबा इंदू मागे येऊन सांगते, समोरून सांगायला पाहिजेत ना का?
का वहिनी तुम्ही पण मजाक उडवून राहिले.
<laughs> शांतताई मस्त मस्त, एक नंबर. कुठे चालले तुम्ही, शहराला चालले का?
हो ना वहिनी.
किती वाजेपर्यंत याल?
काऊन वहिनी, काही आणायचं आहे का?
हो आणायचं तर आहे, एक दोन वाजेपर्यंत याल तर सांगते मी.
हो हो, आता लवकरच वापस येणार आहो, एक दीड तासात मी वापस येऊन जाईन.
अरे वा, जमला काम मग.
कोणतं काम आहे तर सांगा ना, का आणायचं आहे?
हे फळं आणायचे होते आणि महालक्ष्मी मातेचे ते पुस्तकं राहतात ना, तर त्या पुस्तकं पाहिजेत होते.
हो का, कुठं मिळतात मग पुस्तकं?
तर जनरल स्टोर्समध्ये मिळतात, विचारून टाकाल.
ठीक आहे ना वहिनी, ठीक आहे, आणून घेईन आणून घेईन. आणि फळं म्हटले ना, कोणते फळं आणायचे आहेत?
केळी घेऊन याल आणि शेप घेऊन याल.
हो का, किती किती आणायचे आहेत केळी आणि शेप?
सरपंच भाऊ, कुंतासाठी पण आणायचे होते, आणाल का तिच्यासाठी पण?
हो हो घेऊन येईन ना, सांगा ना किती किती आणायचे आहेत.
दोन दर्जन केळी आणून घ्याल आणि अर्धा किलो शेप आणून घ्याल. एक एक पाव वेगवेगळे मागाल आणि एक एक दर्जन केळी वेगवेगळे.
बरं बरं, आणि पुस्तकं मग पुस्तकं किती आणायचे आहेत?
पुस्तका ना, पुस्तका मला सात लागतील आणि कुंताला सात, चौदा पुस्तकं घेऊन याल.
ठीक आहे ना, घेऊन येतो.
पण मी आता पैसे नाही आणले बाबा, हां मग नंतर देईन.
का वहिनी, पैसे कुठे जाणार आहेत? हं मग नंतर द्याल.
एकदम वेळेवर आली मी. हं? महालक्ष्मीची कृपा आहे म्हणतात ना, देव धावून येते म्हणून, तर बरोबर आहे. मी तर विचारच करत होती कसं कसं सामान येईल म्हणून, फालतूमध्ये टेन्शन घेत होती बाबा मी तर. अहो मी का म्हणते, लिहून घ्या का का सांगितलं तर शांतताई ना, मग तुमच्या लक्षात राहणार नाही बाबा.
आहे ना लक्षात, चौदा पुस्तका आणि दोन डझन केळी आणि अर्धा किलो शेप.
का हो इंदू, हं? काही बोलते तू? आता एवढासा सामान लक्षात नाही राहील का? मग अशी फोनवर बोलत होते म्हणून त्यांच्या लक्षात नाही राहिला. तूही ना शांतताई, तसा नाही, आता लक्षात आहे, मग गेल्यानंतर लक्षात राहणार नाही. फोन करतील बघाल बरं, मलाच लावतील फोन.
नाही लावत ना फोन, लक्षात राहील माझ्या, जा तुम्ही.
ठीक आहे ठीक आहे, बघते आता. बस ना शांतताई. नाही हो बापा, आता बसायची वेळ नाही आहे, पूजा बिजा करायची आहे माझी. आज उद्यापन आहे श्री महालक्ष्मी व्रताचा. अहो का, आज शेवटचा गुरुवार आहे का? हो हो, वा छान छान. आज तर मस्त सफला एकादशी पण आहे, वर्षाच्या शेवटची एकादशी. हो का, माहीत नाही बापा, मी कॅलेंडरवर बघितली की नाही म्हणा. यावर्षी किती गुरुवार आले मग? यावर्षी ना चारच गुरुवार आले. ये मग हं, पावणे तीन वाजे ये. हो हो ठीक आहे ना, येईन येईन. थोडासा चहा वगैरे शांताताई? नाही नाही, पूजा वगैरे व्हायची आहे. पूजा होतपर्यंत मी काही चहा वगैरे काहीच पित नाही, पाणी पण नाही पित. हो का, आधी म्हटले सांगून देते बायांना उद्यापनासाठी यायला, मग कसं आहे, हं, घरी राहत नाही ना कोणी, वावरा बिवरातच जातात. मिळाल्या का मग सगळ्या? हो हो सांगितले, सात जणींना सांगितले. दुर्गाताई, ओ दुर्गाताई. काऊन रजनी बापा, काऊन म्हणत आहात? शांतताई आल्या नाही का मग असे तुमच्या घरी? हो आल्या होत्या ना, आल्या होत्या. तर मग येत नाही का उद्यापनासाठी? हो तर का पावणे तीन वाजे, तीन वाजेच्या आहे म्हणत होते ना, पावणे तीन वाजेपर्यंत या म्हणाले. हो तर आता वाजले किती तर माहीत नाही बापा, आता किती वाजले तर. अडीच वाजले तरी. माय बाई, अडीच वाजले का? हो, थांब मग दोन मिनिट थांब, आत्ता पटकन साडी लावते. मग असाच राहते तुमच्या. जेवण केली ना थोडाशी लेटली तर डोळ्यात लागला बापा माझ्या. आता हातपाय धुवायलाच जात होती तर तुझ्या आवाज आला. हां घाला पटकन साडी, नाही या हां मी घरी चालली. आता घरी कशाला चालली तर थांब ना, आता इकडूनच जाऊ. नाही नाही, मी आवाज मारायसाठी चालली होती, दारं गिरं लावली नाही, मला माहीत होता तुम्ही उशीर करणार म्हणून. तर ये ना तर पटकन दारं लावून ये, इकडूनच जाऊ. हां पटकन करा बापा तयारी. हो हो बस पाच मिनिटात नाही तर साडी लावते. बापा ताई, तू तर म्हणत होती ना सात जणींना सांगेन म्हणून, हं? आम्ही तर आता पाचच जणी झालोत ना. हो ना, रजनी आणि दुर्गाला सांगितले ना मी यासाठी. वावरा बिवरात गेले असतील या. नाही नाही, मी म्हटली उद्यापन आहे याल म्हटले तर हो म्हणाले ना, नाही जाऊ म्हणत वावरामध्ये. त्या ना बरोबर तीन वाजे येतील. हं? तीन वाजायला पाच मिनिट बाकी आहेत ना. हो बापा, तीन वाजे म्हणली होती, पण पावणे तीनलाच याल म्हणून सांगितली होती तरी. ह्या ललिता ताईला म्हटली पाच दहा मिनिटात जाऊ, खूप घाई सोडला बापा, चल ना चल ना म्हणून. झाला ना बापा, आल्या तर का झाला, आता पाच दहा मिनिट बसू नाही शकत का?
ताई, ते दिली का पैसे केळीचे आणि पुस्तकांचे आणि सेबचे? नाही नाही, आता देईन ना. इंदू, पैसे किती झाले म्हणत होते? केळी सत्तर रुपये दर्जन म्हणत होते आणि पन्नास रुपये पाव सेब, आणि ते पुस्तकं एक पुस्तक सहा रुपयाची लावले म्हणत होते बापा. हो का? पहा शांतताई, हं, मी म्हटले होते ना लिहून घ्या म्हणून, तर लिहिले नाही आणि मग फोन लावला होता मला. हो का, फोन लावला होता का? हो, किती पुस्तकं सांगितलं म्हणून फोन लावला होता. सांगितली मग चौदा पुस्तकं सांगितलं म्हणून. सात पुस्तकांना बेचाळीस रुपयाच्या होत होत्या, तर मग चाळीस रुपयाला लाव म्हणलं म्हणत, तर मग ऐंशी रुपयाच्या काहीतरी पुस्तकं झाल्या असं सांगत होते. ताई, माझेही पैसे देऊन देशील, मग नंतर देईन मी तुला. हो हो देईन ना. बघा ना दुर्गाताई, हां, बाया येऊन गेल्या आहेत, आपणच लेट झालो. चल ना तर बापा आता पटकन. थांबा ना, आवाज मारू द्या, इकडे पाय वगैरे धुवा लागते ना. शांतताई, शांतताई आल्या वाटते, हे दुर्गा ना रजनी आले वाटते. हो हो, येते येते. थांबा थांबा, मी धुवून देते पाय, आपल्या हातानं नका धुवू. का होते ताई, आपल्या हातानं धुतला का? नाही नाही बापा, आता तुम्ही महालक्ष्मीच्या रूपाने आल्या आमच्या घरी, मीच धुवून देते. काऊन हो रजनी, हां, काऊन उशीर केली? माझा तर झाला होता बापा, हे दुर्गाताईच्याच नाही झाला होता, साडी चेंज करून व्हायची होती म्हणून उशीर लागला. कुठं वेळ झाली बापा? तीन वाजेची वेळ दिला होता, बरोबर तीन वाजे आम्ही आलो. हो हो दुर्गा, नाही झाली वेळ, बरोबर तीन वाजे आली. शांतताई, आण ना हळदी कुंकू पटकन. मग इथला हळदी कुंकू झाला की आमच्या घरी याल सगळे जणी. हां हो हो, मस्त बोलून राहिली कोणता तू तर. आम्हाला का बोलवायला आली होती का? शांतताई बोलवायला आल्या होत्या म्हणून आला बाबा आम्ही त्यांच्या घरी. मी कोणाच्याच घरी बोलवायला नाही गेली बापा. हं, विचारून घे, सगळ्यांना विचारून घे कोणाच्या घरी बोलवायला गेली तर. नाही हो दुर्गा, कुंता वहिनी कोणालाच बोलवायला नाही आली. आणि हळदी कुंकूसाठी जायचं आहे तर असं नाही बोलावा बापा. हो का, ठीक आहे ना, ठीक आहे, येऊन येऊन. जसा तोंडात आला ना तशी बोलते हे दुर्गा, मागे पुढे काही बघत नाही.